16 सहस्र गवळणी आज बाजार
घे घे.
त्यांच्या बाजाराला कोण आहे का तिकडं? अगं थांब म्हणतोय, थांब. अगं थांब अगं. अगं थांब ए, थांब.
अगं वरड ना ग मावशी, मावशी मला आवडती मावशी म्हण ना ग. अगं धर ना ग, निवांत पडती का तुझ्या? का धरलंस रे बाबा? ए का कळपात लहान गावानी घुसला तुझ्या त्या पोरीचा हात धरा रुबाब तुझा का बसलास?
हिच्यावरती माझा अधिकार आहे, मी तिला सोडणार नाही.
काय तोंडी आहे?
म्हणजे काय बोलतो
काय म्हणतो रे? हा, पुरी सुरीचा बाजार बघितला आणि हिच्यावर माझा अधिकार आहे म्हणतो.
तो
हा, काय लाज लज्जा शरम आहे का नाही तुला?
तुला?
हा, सोड त्या पुरीचा हात.
नाही सोडणार,
अरे बाबा, सोड तिचा हात.
काय झाले
नाही सोडणार.
तिच्या वतीने मी तुझी माफी मागते बाबा.
तुला धरतो, तुझा धरला आता मग
कुणाला? मला?
तुला नेल्यावर माझं कसं व्हायचं ग? मला
तुला काय झालं? तुला काय रोग आला?
तू पचल्याशिवाय मी जात नाही ना ग.
हा ना ग. का रे बाबा, आला आणि त्या पुरीचा हात धरला.
हा
हा, तुझ्या जीवाला काय लाज लज्जा शरम आबरू बिबरू आहे का नाही?
आता कोण तू?
तू कुणाचा?
काय हात कोण का आला?
या रस्त्यात तुला
कुणी काढला?
आता आईला म्हण
इकडे कुणी धाडला?
तुला आमची काय ग?
दाखवली कुणी येण्या जाण्याची वाट?
अजिबात तोंडाचा शब्द का ग पळा बाबा, माझ्या नादी लागत ना. लय बेकार बाई बरं का मी. तुला काय करायचं का? काय समजलं स्वतःला? ए मुस्काट तोंड्या, जास्त बोलू का शहाणपणा करू नको. तू कुणाच्या नादी लागतो तुला कळतंय का? हा, अजिबात.
गप ना, फार मुताले उत्तर वाढायला लागलीस ना.
मला लय रागाची चिळकांडी आली ग.
आणि गपचूप बस ना, मारती की त्याच्या तोंडावर म्हणून. ए बाबा, कोण आहेस रे तू?
नाही. त्या मुलीवरती माझा अधिकार होता, तिला सोडलं, हिला धरला असता पण ही मला आवरणार
हा
माझ्यावर नाही अधिकार चालू देणार भाऊ मी.
नाही.
अजिबात चालणार नाही.
हा, माझ्या नादीच लागू नको तू.
कोण रे तू इथं?
मला सांग, तुम्ही कोण आहात? तुम्ही या मुली कोण आहेत?
आम्ही कोण आहेत? आम्ही सगळ्या काय बाजारला जाणार आहेत. बाजारला गवळणी
गवळणी गवळणी.
गवळणी
हा
गवळणी.
बाजारला चालला कुणाच्या हुकमावरून?
हा कोणाच्या म्हणजे
हा,
मग
आम्ही आमच्या एक एक नवऱ्याच्या.
ए नवऱ्याचं नाव माझ्या समोर घ्यायचं.
अजिबात घ्यायचं नाही, त्याला कारण आहे.
का?
अगं तुमच्या जे नवऱ्याचा मी नवरा आहे.
अगं बाई ग मावशी, नवऱ्याचा नवरा म्हणजे आपल्या नात्याने कोण ग?
बाय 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 नवऱ्या. हा ह्यो झाला चुताड भाऊ.
ए डबल नवरा.
डबल नवरा.
हा
बाय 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 बाय. तरी मी विचार करते रात्री मला डबल बोजा का लागतोय?
काय ग? ए थेरडे, तो नाही, आपल्या नवऱ्यावर अधिकार गाजवणारा म्हणतो.
अगं तो नाही, नवऱ्याचा नवरा म्हणजे कोण?
असा कोण तू? कोण?
ज्याने तुम्हाला केलं तोच मी.
हा सर्व त्यांनी सर्वांना केलं, सर्व ह्या सगळ्यांना केलंस, ह्या सगळ्यांना म्हणून काळा पडलास.
सर्वांना मी केलं आहे. एकट्यानेच केलं मी.
हिला केलं की हिला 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 इकडे इकडे
तिला सुद्धा केलं, तिला सुद्धा केलं,
ये इकडे.
इकडे हिला केलं, हिला
आईला सुद्धा मीच केलं.
हिला केलंस. काय तुझ्या जीवाला थोडीफार लाज शरम?
काय झालं?
अरे तिच्या सीताफळाने अजून डोळा तरी उघडलाय का?
का मायची नालायक.
काय केलं?
काय काय केलं काय?
मला केलं का? मला मला केलंस का?
अगं ते जाऊ दे, तुला माहित नसेल, सर्वांच्या आधी मी तुला केलं.
काय?
या
ए भया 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 भया, मला ना असं झोपलेला कुणी करून जातोय.
तू काय अशी बेसूत पडती का?
मग काय आता थंडीचे दिवस आहेत ना, मग
आ काय
अगं काय केलं?
काय केलं?
निर्माण केलं. असा निर्माण करता करविता ह्या जगाचा जगनायक
निर्माण करणारा?
जगाचा जगनायक म्हणजे खलनायकाचं कोण?
हा अगं अय, तो नाही ग,
नायक नाही.
तो नाही.
मग कोण?
अगं ही कोण ओळख? आता ओळख.
हा बघ रे, तो काय सांगतो ऐकलं का?
कशाची ग?
पोल्ट्रीचे अंडे तपासतोय.
अरे अरे पोटरीत अंडे नाही तर बस, ही नाही पटली, ही ओळख.
मग ही
बाजरीत बुजगावून उभं केल्यावर दिसतंय त्याचं थोबाड.
कसं आहे बघू दे, बघू दे, बघू दे. बाबा सारखं सारखं मला मारित बघ, तवा तवा मारित, तवा तवा मारित.
अगं असं
मग
ते बंद कर. काय भानगड आहे?
नाही तर लुगड्यात गुंडाळून तुला मारी.
अगं तुम्हाला अशी माझी ओळख पटणार नाही.
मग तुझी वळ कोण काय कसा सांग.
माझी ओळख ऐकायची? मी कोण कसा? मुलींना हात जोडायला सांग.
ए पोरीनो, हात जोडा, पायातला गाडा याचं तोंड सोडा. हात जोडाय सांगितलं ना?
जोडले.
तोडले तोडले.
हात जोडले, दोन्ही डोळे झाकायला सांग.
पोरीनो दोन्ही डोळे पण झाका ग. झाकले, जोडले, झाकले.
हात जोडले, डोळे झाकले. आता करू का सुरुवात?
त्या लाईनी पसू कर, पण माझ्या परशी उस चांगला ढिला पडशील. उदी उदी तुझ्या मनाने होती चांगलं.
अगं माझी माहिती सांगा, सुरुवात करू का?
आज काय सांगणार तुझी माहिती?
माहिती माहिती
मग क्रिसचं गाणं म्हण ना, क्रिसचं गाणं म्हण.
ती माहिती नाही.
मग कोण कसा?
मी कोण कसा मला सांगा. तुम्ही देव कधी बघितला का?
नाही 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 नाही.
नाही बघितला. अगं मीच तो परमेश्वर भगवंत श्रीकृष्ण काळा. अगं मीच तो सावळा सावळा
तू कृष्ण सावळा कावळा, आपले सावळा कृष्ण.
सावळा मी.
क्या झुट्या बाता कर रहा.
ए मराठी बोल.
काय बोलतोय तू? आम्ही काय कृष्ण बघितला नाही का?
आम्ही काय कृष्ण पाहिलाय? मी काल कुंजाला कृष्ण बघितलाय.
हिला बघ, हिला बघ.
काळ्या सावळ्या रंगाचा, हरणासारख्या डोळ्याचा, त्याच्या पायी पद्म.
रंगाचा डोळ्याचा पाय पद्म होते याच्या पायावर बघ सगळे मुताचे वगळले.
काय ग ते बाकीचं जाऊ दे, पण काय त्याची ती सप्तसुराची बासरी.
जाऊ दे.
तुला काय झालं?
कशाला बाई बासरीचं देण काढलं?
का ग?
काल मी पाणी आणायला गेले होते, हा भाऊकर माझ्या झाडावर बसलेला होता.
गेली होती? वर बसला होता.
मी तेव्हा याची खालनं बासरी पाहिली, उभी एवढी एवढी.
केवढी होती ग?
थंडी जास्त होती ना ग.
हे बासरी काय एवढी एवढी असते का?
मग अहो हाताची असते काय त्या बासरीला सजवलेली, साईडला दोन गोंडे रेशमाचे, मध्ये सगळ्या झुरमुळ्या रेशमाच्या.
आउट हाताची असती. कसं ग? कशाची? कशाच्या? हा.
काय सांगू, हा भाऊ एकदा बासरी वाजायला लागला, ते दोन गोंडे आहेत का असे लुकू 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 हालायचे.
लागला. हा. ए बाबा, अशा रूपाचा कुणाचा आम्ही कृष्ण पाहिलाय, त्या कृष्णात आणि तुझ्या जमीन आसमानचा फरक आहे.
नवीन
जा म्हातारे, तुला माझा आशीर्वाद आहे.
हा
माझे ते रेशमाचे गोंडे सारखे तुझ्या मुखात असावेत.
परत तुला मी देणार नाही बघ, मी घेऊन जाईन, परत मला म्हणू नको.
तू तिच्या नादी लागू नको, तू तुझी माहिती सांग.
सांगतो मी.
ऐक मी कोण कसा. अवघीच रचली तिन्ही ताळ, अवघीच रचली तिन्ही ताळ, स्वर्ग मृत्यू आणि पाताळ, त्याची दमन करणार मी नंद यशोदेचा बाळ.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय, खेडकर बाबा की जय, कांताबाई सातारकर की जय. मला ग बाई जाग आली,
मला ग बाई जाग आली,
मला ग बाई जाग आली,
मला ग बाई जाग आली.
कोंबड्याला बाग दिली, कोंबड्याला बाग दिली, बाई उसात भोंगळी झोपते, बाई उसात निवांत झोपते,
काय म्हणली?
उसात भोंगळी झोप.
हा? तसं आहे का ते सुपात जोंधळ गोळी ते हे?
मग कसे जरा वेळ तरी भोंगळी बाई सुपात
गोंधळ होईते, बाई सुपात गोंधळ होईते, बाई सुपात गोंधळ होईते, बाई सुपात गोंधळ होईते.
गाईला चारा टाकीत होते,
बाई गाईला चारा टाकीत होते,
गाईला चारा टाकीत होते,
गाईला चारा टाकीत होते, धार मी काढीते, बाई गाईची धार मी काढीते, बाई गाईची धार मी काढीते, बाई गाईची धार मी काढीते.
गाईची काय करत होतीस?
मोत्याची काय म्हणून धार काढायला गेले ग.
अगं गाईला चार सडा असतात, चार
किती?
चार.
चार? तरी मी विचार केला मला एकच कसाचा ढिला लागतो.
काय गो? ए बाबा, सांग तुझी माहिती.
कंपनीचे छोटे मालक, आमच्या कंपनीचे मालक, छोटे मालक मोहित खेडकर यांचा.